तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आज आपण ज्या गावामध्ये आलो होतो, माणसं नसलेलं गाव, तर त्याच गावामधले आपण शाळा पाहतोय. एक प्राथमिक छोटीशी शाळा आहे. त्या गावामध्ये जे काही मुलं असतील त्यांना 1 ते 2 वर्गात कदाचित शिकवलं जात असेल पहिले त्यावेळी. तर ती शाळा पण पूर्ण बंद आणि ते कुठलंच एक घर आता असं नाही की तो चांगल्या व्यवस्थित आहे. आणि जे काही घरं होती ते जळून गेलेत वनव्यामुळे, पूर्ण नष्ट झालेत. त्यांचे फक्त कौलाने अवशेष काही राहिलेले थोडेफार जोत्याचे. आणि फक्त ही शाळा आहे ना पूर्ण सिमेंटवर बांधलेली आहे, त्याच्यामुळे ती शाळाचा स्ट्रक्चर आहे तसंच आहे, जे वरती पत्र आहे. पण जे आता हे चॅनल पोल टाकले आहेत बघा, हे ते पूर्ण आता सोडून जाणार आहेत काही दिवसातच. पुन्हा ही शाळा पण पूर्ण नष्ट होण्याच्या मार्गावर आहे, पाहू शकता. कारण हे वनव्याने ना एक घरच जळून गेले आहेत, पाहू शकता. इकडे कौलं पडले आहेत आणि काही जोत्यांचे अवशेष आहेत, पाहू शकता. इकडे एकही असं घर राहिलं नाही की तो राहिला याच्यामध्ये. पाहू शकता आपण घर पूर्ण जळून गेलं आहे इथे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो, आज आपण आहे ना चाललो आहे असं एक तुम्हाला गाव दाखवणार आहे. त्या गावामध्ये फक्त आता घरं राहिलेत आणि तिथे एकही व्यक्ती आता कोणी शिल्लक नाही. ते तुम्हाला मी पुढे सांगेन, तुम्ही जे काय असेल झालं असेल की म्हणजे गाव सोडून गेलेत की काय घडले त्या गावासोबत, ते तुम्हाला मी पुढे सांगणार आहे. तर मित्रांनो <clears throat> चला व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू पहा. आणि हा गाव अशा एका उंच असं ठिकाणी बसलेलं आहे आणि तिथून जे काही दृश्य दिसतात ना ते तुम्हाला दाखवणार आहे. एकदम भारी असं दृश्य भेटतील तुम्हाला पाहायला मित्रांनो हे. चला मी पुढे दाखवतो तुम्हाला. आणि तर आपल्याला मित्रांनो आहे ना, पहिली गोष्ट आहे आपल्याला असं एक पूर्ण जंगलातून जायचं आहे. पाहू शकता केवढं मोठं जंगल आहे, तुम्ही पाठीमागेही पाहू शकता, खूप सारं मोठं जंगल आहे आणि जंगलातून आपल्याला जायचं आहे. हे बघा मित्रांनो, इकडे आहे ना आपल्यासोबत आहे ना आपला कुत्रा पण आला आहे, तर त्याला तो सोबत ना आपण वरती चाललो आहे आता जंगलामध्ये. मित्रांनो, आपण जे गाव पाहायला जाणार होतो ना त्या गावची आपल्याला वाट मिळलं नाही आणि ते वाट विसरल्यासारखं वाटतंय. तर पण एक वाट भेटली आपल्याला, त्या वाटेने जाण्याचा प्रयत्न करूया. जर का तिथपर्यंत पोचलो तर तुम्हाला मी दाखवेन, हीच वाट असेल तर पुढे जाऊन, आणि नाही तर मग आपल्याला हा आपला प्रवास इथेच संपवावा लागेल. तरी पण आता आपण जाऊन बघूया.
बहुतेक तर आपल्याला वाट मिळाली पुन्हा आता आपल्याला, पाहू शकता. आणि हा भला मोठा डोंगर इकडे. बघ आपल्या कुत्र्याने ना माकडाला झाडावर चढवलेलं आहे आणि माकड पण तिथे आता बघ ओरडते, आवाज येत असेल. गेला माकड पण. चला तर आपला मेन उद्देश हा माकड नाही आहे, जे तुम्हाला होतो ना गाव ते आहे. मित्रांनो कसं थोडंसं जंगलात कोणी येत नसल्यामुळे आता नाही वाटा पूर्ण बंद झालेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये वाटही मिळत नाही. आपण अंदाजाने चाललो आहे, आता खरी वाट कुठे आहे ते पण नाही समजत. आणि ही करवंद पहा मित्रांनो किती पिकलेत, पाहू शकता इकडे. यो आंबट आहेत. या वाटेवर मित्रांनो आता जास्त रहदारी नसल्यामुळे ना वाट समजत नाही नक्की कुठली आणि कुठून जायचं आहे. तर पण जी आपल्याला पायरी भेटली आहे, पायरी म्हणजे पायवाट, त्या वाटेने आपण जाण्याचा प्रयत्न करूया. आणि 100% असं वाटतं आता आपण थोडंसं बरोबर वाटेने चाललो आहे, पण जर का आपल्याला रस्ता कदाचित नाही सापडला तर आपण इथनं पुन्हा बॅक होऊ. हे बघा, ही आपल्याला वाट भेटले एक, दाखवता आलं तर तुम्हाला ते गाव दाखवेन, रस्ता भेटला तर, नाहीतर मग पुन्हा आपण आपल्या परतीच्या प्रवासाला सुरुवात करू. पण शक्यतो हार नाही मानणार. पुन्हा आपण खालीच उतरलं वाटतं. नाही बघा इकडे वाट आली एक. आता थोडंसं बाहेरच्या पेसवर आलो ना की समजेल आपल्याला खरंच वाट मिळते की नाही ते, की आपण भरकटत आलो आहे. मित्रांनो स्टोन बघा, एकदम भारी असं स्टोन आहे. हा खूप मोठा एक खजाना आहे हा, पाहू शकता.
हा एक खूप मोठा खजाना आहे, तर हा आपण खजाना आहे त्या वाटेवर ठेवूया. जर का आपण ह्याच वाटेने पुन्हा आलो तर हे खाली घेऊन जाऊया जाताना. खूप हेवी असं आहे, पण बघा दिसायला खूप भारी आहे असं. बघा ही वाट एक भेटली आपल्याला, त्या वाटेने जाण्याचा प्रयत्न करूया. ती वाट कुठेही जावं. हे माकड बघा मित्रांनो खूप सारे आहेत. आणि करवंद बघा, करवंदच करवंद झालेत, पूर्ण काळे काळे झालेत. हे बघा इकडे, पण थोडीशी कडवट आहे ती करवंद आहेत ना मित्रांनो. अजून पण मित्रांनो शुअर नाही वाटत की आपण बरोबर वाटेला आहोत. चले ये ये यो, कारण जंगल एवढं खूप वाढलं नाही होतं ना, काय समजत नाही नक्की वाट कुठे आहे काय आहे ते. बहुतेक तर आपण मेन वाटेला लागलो आहे असं वाटतं मला तर. चल यो. तर मित्रांनो ज्या आपण गावचा रस्ता शोधत होतो ना, तो आपल्याला शेवटी फायनली मिळला आहे रस्ता. कारण आपला खूप थोडंसं टायमिंग गेला, कारण जंगल खूप वाढलं आहे आणि आपण खूप वर्षानंतर वरती आलो आहे, तो रस्ता मिळत नव्हता आपल्या वरती यायला. तर हे मित्रांनो जे आपण आता चाललो आहे ना, ते एक धनगरवाडी होती. तर हे तुम्हाला मी दाखवणार आहे की त्यांचे घर आता कोणत्या अवस्थेत आहेत, कारण ते लोक कोणीच आता राहत नाही तिथे सांगितल्याप्रमाणे सुरुवातीला. आणि तुम्हाला बोलवतो ना खाली, ते बघा हे समोर दिसतंय ना, ते जोरगाव आहे, पाहू शकता. इकडे जोरगाव आहे. मी वरून तुम्हाला आहे ना सर्व दृश्य दाखवणार आहे कसे दिसतंय ते, आणि एकदम खतरनाक असे दृश्य पाहायला मिळतील तुम्हाला आपल्या ब्लॉगमध्ये आजच्या. मित्रांनो पाऊस एवढं पडतंय ना गावाला, तर सर्वत्र आहे ना गवत रुजलेलं आहे. मी तुम्हाला दाखवतोच. आणि वरती ज्यावेळी आपण जाणार ना एकदम उंचावर, त्यावेळेला तर खूपच सारं गवत रुजलेलं असेल तर तुम्हाला पाहायला मिळेल. आणि हे बघा मित्रांनो आहे ना, ह्या गावात लाईटीची सुविधा होती, जोरगावातून चालू होती. हे आपल्या पाठीमागं लाईटीचा पोल आहे आणि ही लाईट पूर्ण त्या गावात गेली होती. पण सर्व कसं रोजगार नसल्यामुळे ना मित्रांनो ह्या गावातील माणसं स्थलांतर झालेत असं माझा अंदाज आहे. जर तुम्हाला असं वाटलं हे लोक का स्थलांतर झाले असतील आणि का निसर्गाला सोडून गेले असतील, तर तुम्हाला जर का त्यांचं मत जाणून घ्यायचं असेल ना तर कमेंट करून सांगा, आपण त्यांचं मतही जाणण्याचा प्रयत्न करू.
दमायला खूप होतं मित्रांनो, कारण आपण <clears throat> जवळजवळ एक तास चालतोय अजून आपण. पण ते एक तासानंतर जे दृश्य तुम्हाला पाहायला मिळणार आहे ना, एकदम भारी असं ते दृश्य असणार आहे. चला, आणि हा बघा इकडे सर्व गवत रुजलेले पाहू शकता इकडे. तर मित्रांनो आहे ना, आपल्याला ह्यावरती बेसवर जायचं आहे. तिथून तुम्हाला दृश्य दाखवतो कसे भारी असे सीन तुम्हाला पाहायला मिळतील ते. हे पूर्वी ना लोक मित्रांनो ह्याच वाटेने सर्व जीवनावश्यक वस्तू ज्या लागायच्या त्या याच वाटेने घेऊन जायचेत आणि म्हणूनच कदाचित त्यांनी स्थलांतर केलं असावं. जर का कोण वरती असेल ना गावात आता कोण, कारण मे महिना आहे, तर मे महिन्यात जर का कोण असेल तर ते तुम्हाला मी दाखवेन, पण वाटत नाही कोण आता असेल म्हणून. असलं तर खूप बेटरच होईल आणि ते आपल्यासाठी चांगलं होईल. तर पाहू शकता आपण मित्रांनो, ज्या बेसवर यायचं होतं ना तिथपर्यंत पोचलो आहे. आणि हेच ती वाडी आहे, समोर दिसते ती घरं पाहू शकता. इथूनही खूप भारी असा सीन दिसतंय. आपल्या तान्ही लागले. पहिले हे गाव बघूया आपण कसं आहे ते आणि कोण आहे का. नसेल तर आपण पाणी पिण्यासाठी तिकडे वरती जागा आहे, तिकडे जाऊन पाणी पिऊ, फ्रेश होऊन नंतर निघू मग. तर मी तुम्हाला दाखवतो आता या गावामध्ये कोण आहे का. असेल तर बरं होईल, कोण एखादी व्यक्ती जरी असेल तर, कोण असलं तर बरं होईल, थोडीशी आपल्याला माहिती मिळेल गावाबद्दल. आणि कोण नसेल तर काहीच ऑप्शन नाही नंतर आपल्याकडं. आपल्या ताणी खूप लागले. इथे काही ना खाली मित्रांनो पाण्याची जागा आहे या गावची, ते तुम्हाला दाखवतो. चला पहिली पाण्याची जागा दाखवतो, नंतर दुसरी लाईन जी पाण्याची, यांना नल सुविधाही होती. एवढ्या उंचावर असून मित्रांनो इथे नल सुविधा होती, हे खूप यांचं नसीब समजायचं. तर इकडे पाहू शकता, इकडे थोडीशी घरं आहेत आणि पुन्हा इकडेही घरं आहेत एकदम.
तीच घर आहेत मित्रांनो तिथे. आणि हे इथं पाण्यासाठी इथं वाट आहे खाली, तर पहिलं पाणी बघूया आहे का. आणि हे फणसाचं झाड बघा मित्रांनो, खूप सारे असं मोठं असं फणस आले त्याच्यावरती. हे बघा केवढे मोठे फणस आहे त्याच्यावरती. हा फणस बघा केवढा आहे. हे बघा केवढे सपाटे मोठे फणस आहेत. पण नेणं इथून खूप कठीण आहे आणि आपणही नेऊ शकत नाही एवढं मोठं फणस इथून. तर इथं कोण आहे पण नाही असं पण. हे बघा पूर्ण ही शेतीची जागा आहे यांची. पहिले इथे सर्व शेती व्हायची, पण आता इकडं कोण राहत नसल्यामुळे सर्व शेती वशाड आहे. पाहू शकता पूर्ण हा शेतीचाच पट्टा होता इकडे. पाहू शकता ही शेतीची जागा आहे पूर्ण. घरं पण त्यांचे पडलेत काही मित्रांनो इकडे पाहू शकता. हे पाहू शकता इकडे घरच समजत नाही नक्की आता कशी आहेत इथे ही. आणि बसायचं कुठं काय कुठं तेच काही कळत नाही ते आता. चले हे बघा, हे फक्त आता हे अवशेष राहिले असेच पडून, पूर्ण घरं बंद आहेत. कारण ते काय समजायलाच तयार आता नाही, कारण सर्व वनव्यामध्ये जळून गेलेली ही घरं यांची. पाहू शकता इकडे जिथे आम्ही थांबायचो नाही येऊन ते घर मी शोधतोय, पण ते घरच दिसत नाही आता मला इथे पण. हे बघा पूर्ण मी आता या घरात शिरणार नाही आतमध्ये, कारण काही असू शकतो या घरामध्ये, कारण घर पूर्ण बंद आहे. कारण हे वनव्याने ना हे घरच जळून गेलेले आहेत. पाहू शकता इकडे कौलं पडले आहेत आणि काही जोत्यांचे अवशेष आहेत. पाहू शकता इकडे एकही असं घर राहिला नाही की तो राहिला याच्यामध्ये. पाहू शकता आपण घर पूर्ण जळून गेलं आहे इथे. ही यांची इथे शाळा होती ही, पाहू शकता.
Raigad जिल्हा परिषद शाळा जोर धनगरवाडी. या गावाचं नाव वैली होतं, पण त्यांना धनगरवाडी बोललं जात होतं. तर ह्याच्यात बघा काहीतरी आहे इकडे. इकडे टेबल आहे. इकडे गावातमध्ये लाईट पण होती. ही शाळा आहे. तर पाहू शकता इकडे बघा, शाळेचा बोर्डचं नाव आहे Raigad जिल्हा परिषद माध्यमिक शाळा जोर धनगरवाडी. आणि असं मस्त असं छायाचित्र केलेलं आहे, पाहू शकता इकडे. एकच वर्ग होता, त्याला पण आता आतून काच लावलेली आहे, बंद आहे वर्ग इथून. तिथे मीटरही होता, पाहू शकता इथे, पण मीटर काढून नेलेलं आहे, कारण इथं माणसंच नाही कोण राहत, तर ते शाळाच तरी चालू ठेवून काय उपयोग आहे. आणि इथं येतो कोण, इथं माणसंच नसतील तर. इकडे वॉशरूम पण बनवले होतं, पाहू शकता इथे या गावासाठी, म्हणजे वाडीसाठी. हे मोजकी 10-15 घर होती. हे बघा, हे ते त्यांचे वॉशरूम बनवले होते. हे इकडे पाण्याची टाकी आहे, ती उन्हाने फुटून गेलेली आहे. आणि जिथे मित्रांनो आम्ही बसायचो ना, ती मला जागा अजूनही समजत नाही नक्की आम्ही कुठे बसायचो. कारण ज्यावेळेला मी इथे यायचो ना, तिथे एक स्टॉप म्हणून आम्ही ते थांबायचो एका घरामध्ये. पण ते घरी मला आता समजत नाही नक्की कोणतं घर होतं ते. बघा ही शाळा इथे सांगितल्याप्रमाणे तुम्हाला. आणि हा इथे एक घर होतं इथे. हे इथे थोडंसं कन्फ्युजन होतं आहे. इथे आम्ही आलो होतो, पण हे लावे उठले मित्रांनो, पूर्ण लावे उठले. पाहिले असेल तुम्ही इथे लावे पूर्ण उठून गेले, इथून बसले होते इथे कदाचित. घर बघा मित्रांनो, पूर्ण खंडार झाले. काय समजत नाही नक्की आता इथे मला. जेव्हा मी इथे येऊन यायला बसायचो, इथे एक वाडा होता साईडला, तिथेच आम्ही पाणी पिणी असं पियाचं, फ्रेश व्हायचो. इथून नंतर आम्ही पुढे जायचो. पण आता समजायलाच काही मार्ग नाही इथं नक्की काय आहे की नाही ते. पाहू शकता हे असं त्यांच्या घरांची अवस्था झालेली आहे. आतमध्ये जाणं थोडंसं मला वेगळं वाटतंय, पण तर मी तुम्हाला दाखवेन, जर असं वाटलंच तर मी जाऊनही दाखवेन तुम्हाला आतमध्ये. तो घर कदाचित तिथे पुढे असावा असा माझा अंदाज आहे, तर पण तुम्हाला मी दाखवतो नंतर. मित्रांनो तुम्ही पाहू शकता आज आपण ज्या गावामध्ये आलो होतो, माणसं नसलेलं गाव, तर त्याच गावामधली आपण शाळा पाहतोय. एक प्राथमिक छोटीशी शाळा आहे. त्या गावामध्ये जे काही मुलं असतील त्यांना 1 ते 2 वर्गात कदाचित शिकवलं जात असेल पहिले त्यावेळी. तर ती शाळा पण पूर्ण बंद आणि इथे कुठलंच एक घर आता असं नाही की तो चांगल्या व्यवस्थित आहे. आणि जे काही घरं होती ती जळून गेलेत वनव्यामुळे, पूर्ण नष्ट झाले. त्यांचे फक्त कौलाने अवशेष काही राहिलेले थोडेफार जोत्याचे. आणि फक्त ही शाळा आहे ना पूर्ण सिमेंटवर बांधलेली आहे, त्याच्यामुळे ती शाळाचा स्ट्रक्चर आहे तसंच आहे. आणि वरती पत्र आहे. पण जे आता हे चॅनल पोल टाकले आहेत पाईप बघा, हे ते पूर्ण आता सडून जाणार आहेत काही दिवसातच. म्हणून ही शाळा पण पूर्ण नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. पाहू शकता पण मित्रांनो एवढ्या उंचावरही असून आहे ना मित्रांनो, इथं पाण्याची सुविधा आहे, नळ आहे, सर्व काय होतं. फक्त येण्या जाण्यासाठी काय पर्याय नव्हतं, त्याच्यामध्ये कदाचित तिथून स्थलांतर केलं असावं. आणि ते येथील जे स्थानिक होते तेच सांगू शकतात आपल्याला की याने स्थलांतर करण्याचे काय मुद्दे असतील तर आपण किती काय बोललो तर काय अर्थ नाही. तर मित्रांनो आता आपल्याला यांना थोडीशी ताण लागलेलं आहे, पण पहिलं पाणी पिऊन जाऊन घेऊया. तिकडे वरती पाण्याचा एक साठा आहे, तिथे जाऊन पाणी पिऊ. त्याच्यानंतर मी दाखवेन जर का अजून दाखवण्यासारखं असेल तर. आणि इथून जे गावाची पाण्याची नल व्यवस्था होती ना ती तुम्हाला पहिले दाखवतो. म्हणजे जिथं आपण पाणी प्यायला जाणार आहोत तिथेच आपल्याला ते नल व्यवस्था दाखवणार आहे तुम्हाला. चला तुम्हाला ती दाखवतो पहिले. म्हणजे एवढ्या उंचावर असूनही ह्या गावाला ती सर्व सुविधा होती, लाईट आहे, पाणी होतं, फक्त येण्या जाण्यासाठी रस्ता नव्हता. आणि तोही आता कदाचित झाला असता, कारण जे कुंभे धरण झाले तिथून वरून या गावात येण्यासाठी रस्ता कदाचित बनलाही असता. पण आता इथे कोण राहत नाही किंवा स्थलांतर होण्याच्या मागचे अजूनही काही काही कारण असेल तर ते आपण ते एखादा कोण जर व्यक्ती भेटला याच गावातील तर त्यांच्याकडे बोलून आपण क्लिअर करू. जर तुम्हाला जर काही माहिती पाहिजे असेल या गावाबद्दल तर म्हणजे त्या माणसांकडून, तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, आपण त्यांच्या प्रयत्न पोहोचण्याचा नक्की प्रयत्न करू. चला तर आपण आता यांच्या पाण्याची व्यवस्था कुठून होते ते तुम्हाला दाखवतो. चला.